सर्वां सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण एक चावी बघणार आहे. ही जी चावी बघतोय आपण, मी तुम्हाला जोडून दाखवली जरा. ही जी चावी आहे, ह्या चावीला काय आहे की एका बाजूला पाईपला बसायला सिस्टीम आहे आणि दुसऱ्या बाजूला थ्रेड आहेत. तर ही चावी काय काम करते, तर ज्या वेळेला आपण जे पंपानं औषध दाबतो, म्हणजे मेजरली बऱ्याच शेतकरी इंजेक्टर वापरत नाहीत किंवा व्हेंचुरी वापरत नाही, त्यांच्यासाठी हे जास्त महत्त्वाचे आहे. हे आपण अशा पद्धतीनं इथं बसवलं, ह्याला बसवायचं फक्त इथं असं, हे असं बसवायचं आणि ह्याला थ्रेडमध्ये बसवून टाकायचं. ज्या वेळेला हे थ्रेडमध्ये बसून जातं, एकदा थ्रेडमध्ये बसलं तर तुमचं इथं औषध लिकेज राहत नाही अजिबात. त्यामुळे आपण पंपानं सुद्धा औषध चांगल्या पद्धतीनं त्या ड्रिपमध्ये देऊ शकतो. त्यासाठी ही चावी जास्त महत्त्वाची आहे. कारण काय राहतं की आपण ज्या वेळेला आपल्या त्या आउटलेट सोळा एम एम असेल त्याच्यामध्ये ज्यावेळी ही पाईप बसवतो त्यावेळी तिथं लिकेज राहतं थोडं, आणि तेवढा पाहिजे तेवढा दाब त्याला मिळत नाही. त्याच्यामुळं अशा पद्धतीचा चावीचा वापर आपण करावा ड्रिपनं औषध सोडण्यासाठी. धन्यवाद.